नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला सुप्रसिद्ध रहस्य कथाकार बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली आणि मनोरमा प्रकाशन यांनी पुनर्मुद्रित केलेली कथा गुप्तहेर चारुहास ही सादर करत आहे. या कथेचा पुढील सहावा भाग. दुसऱ्या दिवशी सकाळी चारुहासनं मीनाचं घर शोधून काढलं. नऊ वाजले तरी ती उठलेली नव्हती. चारुहासनी बरीच बडबड केली तेव्हा ती डोळे चोळत आपल्या बेडरूम बाहेर पडली. कोण चारुहास? ती म्हणाली. जरा थांब हं, मी चहा करायला घेते आणि तोंड धुते. काही वेळाने आपले विस्कटलेले केस हाताने चापून चोपून बसवत ती दिवाणखान्यात त्याच्या शेजारी येऊन बसली. तिच्या नोकरानं चहाही आणला. चहाचा कप त्याच्या हातात देत ती म्हणाली, इतके दिवस तू होतास तरी कुठे? मीना, मी डिटेक्टिव्ह बनलोय. माझ्या कामामुळे माझ्या जुन्या मित्रांना भेटायला मुळीच वेळ मिळत नाही. पण तुझं कसं काय चाललंय? ठीक आहे ना? चारुहास, मी माझ्या जुन्या आयुष्यक्रमाला अजिबात फाटा देऊन आता एकदम सभ्य स्त्री बनली आहे. सध्याच्या महागाईच्या दिवसात मला वाटेल ती वस्तू मिळू शकते यावरून मी सुखी आहे असं म्हणायला हरकत नाही. असं म्हणून मीनाने आपले दात दाखवले आणि हसू लागले. बहुतेक तू काळ्या बाजाराला उत्तेजन देत असणार, चारुहास हसून म्हणाला. पण सांभाळ हं, नाहीतर कसल्या तरी कचाट्यात सापडशील. तू मला चांगल्या वर्तनाबद्दल व्याख्यान द्यायला आलास की काय, की आणखीन काय तुझं काम आहे? मी एका जरुरीच्या कामानिमित्त आलोय, चारुहास म्हणाला. काही वर्षापूर्वी तू चौपाटीवर मवाल्यांच्या तावडीत सापडली असताना मी त्यांच्याशी मारामारी करून तुला सोडवलं होतं. त्यावेळी तू मला कधीतरी जरूर लागली तर सहाय्य करीन असं वचन दिलं होतंस. त्या वचनाची पूर्तता तू आज केली पाहिजेस. हा, काय भानगड घेऊन आलाय बाबा? त्याच्याकडे संशयाने पाहत मीना म्हणाली. तुला जरी वचन दिलेले नसते तरी मी माझ्याकडून तुला हवेल ते सहाय्य जरूर केले असते. तुला कसली मदत पाहिजे ते सांग. मला तुझ्या एका जुन्या मित्राची माहिती पाहिजे. त्याचं नाव आहे देवराव. मीना काहीशी चपापून म्हणाली, चारुहास, मी जुन्या गोष्टींचा विचार सोडून दिलाय, त्याबद्दल तू काही बोलू नकोस. मीना, तुझ्या आयुष्यातल्या जुन्या गोष्टी उकरून काढण्याच्या इच्छेने तुला ही मी माहिती विचारत नाहीये. सध्या मी एक प्रकरण हाती घेतलंय आणि त्यात देवरावचा संबंध दिसून आलेला आहे, म्हणून मी तुझ्याकडे आलोय. तुला कसली माहिती पाहिजे? तो कुठे राहतो, कोण आहे, कसा आहे, त्याचे मित्र कोण आहेत वगैरे वगैरे. मी त्याच्याबरोबर कित्येक महिने फिरत होते, ही गोष्ट मी कबूल करते. खरंच चारुहास, ती आठवण झाली की माझी मला लाज वाटायला लागते.
देवराव हे त्याचं खरं नाव असेल की नाही याबद्दल मला शंका आहे. तो मोठ्या श्रीमंतांप्रमाणे वागायचा, त्यावरून तो पैसेवाला असावा अशी माझी समजूत होती. परंतु तो श्रीमंत स्त्रियांच्या ओळखी करून त्यांच्या गुप्त गोष्टी हुडकून काढतो आणि नंतर त्या जोरावर त्यांच्याकडून तो पैसे उकळतो हे मला समजून आले. तो स्वतःबद्दल दुसऱ्याला काहीच माहिती देत नाही. त्याची एक बहीण शिक्षिका असून ती परळला राहते, पण बहीण भावाचं असं काही एकमेकांशी पटत नाही. याखेरीज त्याला दुसरे कोणी नातेवाईक असल्याचे मला माहीत नाही. त्याचं राहण्याचं ठिकाणही एक नाही. कधी तो माधवाश्रमात तर कधी सरदारगृहात तर कधी ताजमहालमध्येही राहतो. छान. आता मला त्यांच्या मित्रासंबंधी सांग. त्याचे मित्र म्हणजे मुंबईचे मवाली. मी त्याच्या पंजातून सुटताना त्यानं एक नवीन मित्र गाठलेला मी पाहिला. तोही मला काही फार आवडला नव्हता, पण तो त्याच्या इतर मित्रांपेक्षा भिन्न होता. तो रुबाबदार कपडे करत असे, त्याची स्वतःची मोटारही होती. त्याची काळबादेवीला कसलीशी पेढी होती. पण त्या मेल्याचं नाव काही लक्षात येत नाहीये. त्याचं नाव केसरीनाथ पांडे तर नाही? हो हो अरे हो हो, त्याचं नाव केसरीनाथच होतं, मीना म्हणाली. मीना, ही एक फार महत्वाची बातमी सांगितलीस. थांब, मी त्या केसरीनाथचं वर्णन करतो ते ऐक. चारुहासनं केसरीनाथचं वर्णन करताच मीना म्हणाली, होय होय, तोच तो देवरावचा मित्र, यात काही शंका नाही. पण चारुहास, या केसरीनाथचा आणि तुझा काय संबंध? आम्ही दोघे एकमेकांवर खूप प्रेम करतो मीना. अगदी अलीकडे त्यानं माझा खून करण्याचा प्रयत्न केला होता. हा, अरे बापरे, आणि अशा भयंकर माणसाचा देवराव साथीदार आहे? चारुहास, आपल्या जीवाला सांभाळून राहा बरं का, मीना म्हणाली. मीना, माणसाला मृत्यूला चकवता येत नाही हे तुला माहितीच आहे. मी जी केस सध्या हातात घेतली आहे तिचा सर्व उलगडा केसरीनाथचा देवरावशी असलेला संबंध समजताच झालेला आहे. त्यानंतर इतर काही गोष्टी झाल्यानंतर चारुहासनं मीनाचा निरोप घेतला. तो ऑफिसात आल्यानंतर घरून त्याचे वडील सारखे फोनवर विचारणा करत आहेत असं त्याला समजलं. त्यानं लागलीच फोन घेतला. चारुहास, तू गेला होतास तरी कुठे? विश्वासरावांनी फोन करून विचारलं. बिंदू माधव सारखा पाच मिनिटांनी फोन करतो आहे, तो बराच घाबरलेला आहे. तुला ताबडतोब भेटलं पाहिजे असं तो म्हणतो. ठीक आहे बाबा, त्याला टेलिफोन करून कोणाच्या लक्षात येणार नाही अशा रीतीने ग्रँट रोडच्या कोपऱ्यावर असलेल्या ए वन रेस्टॉरंटमध्ये मला भेटायला सांगा. तिथे मी त्याला साडे अकरा वाजता भेटतो, चारुहास म्हणाला. माझी काही मदत पाहिजे का? नको, तुम्ही घरीच राहा. काही जरूर पडली तर मी फोन करेन. अकरा वाजता चारुहास बाहेर पडला. तो एकदम ए वन हॉटेलमध्ये शिरला नाही. एका दूरच्या कोपऱ्यावर उभा राहून त्याने हॉटेलवर नजर ठेवली. साडे अकरा वाजता बिंदू माधवाला त्यानं हॉटेलात शिरताना पाहिलं. आणखीन पाच मिनिटं थांबून बिंदू माधवच्या पाळतीवर कोणी नाही अशी खात्री पटल्यानंतर चारुहास आत शिरला.
बिंदू माधव एका कोपऱ्यातल्या टेबलाजवळ बसला होता. जवळ जाऊन त्याच्या चेहऱ्याकडे पाहत चारुहास म्हणाला, बदमाशांपैकी कोणीतरी तुम्हाला भीती घातलेली दिसते. होय, बिंदू माधव म्हणाला. रात्री तुम्ही क्लबमध्ये आला होता ही बातमी देवरामनं त्याचा मुख्य कोण आहे त्याला कळवली. त्यानंतर देवरावनं मला निरोप पाठवला की जर मी पुन्हा तुम्हाला क्लबमध्ये येऊ दिलं तर तेथे काय घडेल ते सांगता येत नाही. कदाचित खुनापर्यंत ही मजल जाईल. मी त्यांना सांगितलं की चारुहास हा जुना सभासद आहे. प्रवेश बंदी केल्यास त्याला उलट संशय येईल आणि तो मला त्रास देईल. तेव्हा देवरावनं पुन्हा आपल्या मुख्यास भेटून चर्चा करतो व त्याचं काय म्हणणं आहे ते कळवतो असं त्यांनी सांगितलं. मी तुम्हाला कामगिरीवर नेमलंय की काय असं त्यांना विचारलं होतं. मी त्याला नाही म्हणून सांगितलंय. तुम्ही देवरावबरोबर अतिशय धूर्तपणे वागलात असेच यावरून सिद्ध होत आहे. त्याला तुम्ही माझी नेमणूक केली आहे याबद्दल संशयच आहे. होय, पण समजा देवराव परत येऊन मला तुम्हाला क्लबमधून हाकलून देण्यास सांगू लागला तर मी काय करू? माझी तुम्हाला फार भीती वाटते आणि तुमचे नोकरही मला घाबरतात असं सांगा. त्याला आणखी सांगा की चारुहास तुम्हाला अप्रिय असेल तर तुम्हीच त्याला हाकलून काढण्याची व्यवस्था करा, म्हणजे त्यांना तुमचाही काही संशय येणार नाही. मी आज रात्री क्लबमध्ये येणारच आहे. म्हणजे आज काहीतरी दंगल होईल क्लबमध्ये, उसासा सोडत बिंदू माधव म्हणाला. क्लबच्या दृष्टीनं हे काही बरं नाही. बिंदू माधव त्या गोष्टीला इलाज नाही. त्या चोरांनी अशी काहीतरी हालचाल केल्याशिवाय आपला पुढील मार्ग स्पष्ट होणार नाही. नवीन काही सांगण्यासारखं असल्यास फोन कर. बिंदू माधव निघून गेल्यानंतर थोडा वेळ थांबून चारुहास बाहेर पडला. कुणी पाळत ठेवलेली नाही पाहून त्याला समाधान वाटलं. तो सरळ वसुंधरेच्या घरी गेला. मिस भोसले, तुम्हाला आजही माझ्याबरोबर बिंदू माधव क्लबमध्ये यायला पाहिजे. म्हणजे काय, त्या ओसाड रानात पुन्हा जायचं? मी नाही बाई येणार तिथं, वसुंधरा म्हणाली. आज तिथलं वातावरण अजिबात बदलणार आहे. चारुहास हसत म्हणाला. आज जे काही घडणार आहे त्यावर तुम्ही खचित एक सुंदर कादंबरी लिहू शकाल. आज तुम्हाला माझ्याबरोबर आलंच पाहिजे. नंतर त्यानं थोडक्यात तिला त्या प्रकरणाबद्दल माहिती दिली. वसुंधरेनं संमती दिल्यानंतर चारुहास जेवणासाठी घरी परतला. तो ताटावरून उठत असताना बिंदू माधवचा फोन आला. देवराव आला होता, बिंदू माधवनं सांगितलं. चारुहास पुन्हा क्लबमध्ये येईल तेव्हा त्याचं चांगल्या प्रकारे स्वागत करण्याची तयारी आम्ही केली आहे असं म्हणून तो हसत निघून गेला. चारुहास, आज तुमच्या जीवाला धोका आहे असं मला वाटतंय. तुम्ही येऊ नये. वेड्यात बिंदू माधव, जे काही घडेल त्याला तोंड देण्याची माझी तयारी आहे. तुम्ही मात्र मुळीच घाबरू नका. आणखीन एक गोष्ट करा, मला बारा सभासदांच्या कोऱ्या प्रवेशपत्रिका पाहिजेत. त्या ताबडतोब माझ्या घरी पोहोचवण्याची व्यवस्था करा.
अच्छा, आता आपली भेट साडेआठ वाजता रात्री. बरोबर साडेआठ वाजता चारुहासानं वसुंधरेसह बिंदू माधव क्लबात प्रवेश केला. आज पुरुष स्त्रिया मिळून सुमारे ऐंशी माणसं हजर होती. यापैकी सभासद किती आणि बाहेरचे किती याचा अंदाज करणे फार कठीण होते. चारुहास एक मोक्याची जागा पकडून वसुंधरेसह बसला होता. त्यानं काही खाद्यपेय वगैरे मागवलं होतं आणि वसुंधरेशी गप्पा गोष्टी करू लागला. साडेदहा वाजता सुहासिनीसह देवरावने प्रवेश केला. तो आज फार खुशीत दिसत होता. चारुहासला पाहताच तो तेथे येऊन म्हणाला, कालच्याप्रमाणे आम्ही तुमच्या शेजारी बसलो तर काही हरकत नाही ना? नाही नाही, काही हरकत नाही, बसा की. चारुहास आजूबाजूच्या मंडळींकडे पाहत होता. त्यात काही डॉक्टर, वकील, व्यापारी वगैरे साधारण ओळखीचे लोक दिसत होते. पण बरेच लोक जरी भपकेबाज पोशाख चढवलेले असले तरी ते नौके व खालच्या वर्गाचे दिसत होते. अकरा वाजता बाजूच्या एका टेबल भोवती जमलेल्या मंडळींची आपापसात बाचाबाची सुरू झाली. शेवटी ते प्रकरण हातघाईवर आले. बिंदू माधव क्लबात तो तसला प्रकार नवीनच असल्यामुळे जे खरे सभासद होते ते आश्चर्यचकित झाल्यासारखे दिसले. त्या भांडणाऱ्या मंडळींपैकी एकानं दुसऱ्याला ढकलून दिले. चारुहास त्याच बाजूला बसला होता. ढकलून दिलेला माणूस त्याच्याजवळ येऊन पडला. तो पुन्हा उठून उभा राहिला. तोच दुसऱ्यानं त्याला सरळ चारुहासच्या अंगावर ढकलून दिला. मिस भोसले, सांभाळा, असं म्हणून चारुहास विद्युत वेगानं खुर्चीवरून उठला. चारुहास बाजूला सरकल्यामुळे तो माणूस त्यांना रिकाम्या केलेल्या खुर्चीवर पडला. तो उठण्यापूर्वी चारुहासनं टेबलावरची सोडा वॉटरची बाटली उचलून ती त्याच्या डोक्यात मारली. तो कोलमडून खाली पडला. अनेक स्त्रिया मोठ्याने ओरडू लागल्या. काही सभासद पोलीस पोलीस म्हणून ओरडू लागले. त्याचा एक साथीदार मोठ्यानं शिवी हासडून चारुहासची गर्दन पकडण्यासाठी धावला. चारुहास चपळाईने बाजूला सरकल्यामुळे त्याचा तोल गेला. तोच त्याच्याही डोक्यावर चारुहासनं हातातल्या बाटलीचा प्रहार केल्यामुळे तो दारुड्याप्रमाणे स्वतःभोवती एक चक्कर घेऊन खाली पडला. चारुहास किंचित मागे सरून देवराव दिसेल अशा रीतीने उभा राहिला. देवरावनं आपल्याला न समजेल अशी काही हालचाल करू नये हा त्याच्या मागे हेतू होता. त्या बेशुद्ध होऊन पडलेल्या बदमाशांचे तिघे साथीदार उठले व तीन निरनिराळ्या दिशेने चारुहासकडे सरकू लागले. एकानं काचेचे एक मोठे पात्र हातात धरले होते. दुसऱ्यानं एक लांबलचक वस्त्र हाती घेतला आणि तिसऱ्याच्या हातात खिळी ठोकलेला एक छोटासा दांडुका होता. त्यांच्या चेहऱ्याकडे पाहताच ते मारामारी करण्यात पटाईत आहेत हे चारुहासनं ओळखलं. एखाद्या ठिकाणी आपल्याला अडवून आपल्यावर हल्ला करण्याचा त्यांचा विचार आहे हे चारुहासनं हेरलं होतं. चारुहासनं प्रथमच अशा ठिकाणचं टेबल पसंत केलं होतं की पाठीमागून त्यांना हल्ला करता येऊ नये. पाठीमागून गडबड करण्याची संधी फक्त देवरावला मिळण्यासारखी होती. देवरावनं काही हालचाल केली. चारुहास लागलीच दरडावून म्हणाला, देवराव, शहाणे असाल तर आपले दोन्ही हात मला दिसतील असं टेबलावर ठेवून गप्प बसा, नाहीतर परिणाम फार वाईट होतील.
देवराव ओठ चावत बसला. चारुहास मागे न हटता थोडा पुढे झाला व त्याने देवरावला धमकावले. हे पाहून ते बदमाश क्षणभर थांबले. त्यांच्या ठरलेल्या योजनेला चारुहासनं शह दिला होता. ते भांबावलेले पाहून चारुहास पुढे झाला आणि वस्तारा हातात घेतलेल्या माणसाच्या सरळ थोबाडावर त्याने ती बाटली जोरात मारली. तो मोठी किंकाळी फोडून खाली कोसळला. त्याचं नाकच फुटल्यामुळे रक्तबंबाळ होऊन त्याचा चेहरा ओळखू येईनासा झाला. दुसऱ्यानं दांडुका मारण्याचा प्रयत्न केला असताना बाजूला सरून चारुहासनं त्याच्या कानशिलावर बाटलीचा तडाखा मारल्याने तो तिरीमिरी येऊन खाली कोसळला. उरलेल्यानं काच पात्र चारुहासच्या मस्तकाच्या दिशेने फेकलं. चारुहास झटदिशी खाली बसल्यामुळे ते पात्र त्याच्या डोक्यावरून पलीकडे गेलं. चारुहासनं उठून बाटलीचा आणि लाथांचा प्रसाद देऊन त्यालाही जमिनीवर लोळावलं. चारुहासनं केवळ एका बाटलीच्या साह्यानं पाच बदमाशांना चारी मुंड्या चीत केलेलं पाहून सभासद ओरडण्याचे थांबले होते. पाठीमागून कोणी किंकाळी फोडलेली ऐकता चारुहासनं पाहिलं तो देवरावच्या बरोबर आलेल्या सुहासिनीच्या डोक्यावर ते काचेचे पात्र आदळल्यामुळे ती खुर्चीवरून खाली होऊन बेशुद्ध झाली होती. तिच्या डोक्यातून रक्त वाहत होते. आपल्या मैत्रिणीची अशी अवस्था झाली असतानाही देवराव जागेवरून उठला नव्हता. तो आश्चर्यानं चारुहासकडे पाहत होता. देवरावचा काय हेतू होता हे चारुहासला समजेना. खाली पडलेले बदमाश बराच काळ काही गडबड करण्याच्या स्थितीत नव्हते. क्लबच्या निरनिराळ्या भागातून खुर्च्या सरकवण्याचा आवाज आला. काही लोक निश्चयी मुद्रा करून पुढे सरकत होते. चारुहासने मोजलेले बरोबर चौदा इसम त्याच्या दोन्ही बाजूनी व समोरून चाल करून येत होते. त्याखेरीज पंधरावा त्याच्या मागल्या बाजूने येत होता व तो या मारामारीत भाग घेणार किंवा कसं ते सांगता येत नव्हतं. क्लबचे सभासद ओरडत होते. चारुहास मोठ्यानं हसला आणि आणखीन चार पावलं पुढे सरकला. त्यानं आपल्या हातातील बाटली समोरून येणाऱ्या एका ठगाच्या थोबाडावर फेकून मारली. आपले दोन्ही हात कमरेवर ठेवून तो मोठमोठ्याने हसू लागला. त्याला निःशस्त्र व हसत राहिलेला पाहून सभासद स्तंभित होऊन पाहू लागले. ते दृश्य पाहून स्त्रियाही ओरडण्याच्या थांबल्या. सर्वत्र शांतता पसरली. आता चारुहासचं काही खरं नाही असं सर्वांना वाटलं. त्याला तसा हसत राहिलेला पाहून चाल करून येणारे बदमाशही जागच्या जागीच उभे राहिले. चारुहास खणखणीत आवाजात म्हणाला, माझ्या मित्रांनो, आता तुम्ही भाग घेण्यास काही हरकत नाही. दोघांनी पुढील दरवाजा अडून धरावा आणि दुसऱ्या दोघांनी मागील दरवाजावर सक्त पहारा ठेवावा. बाकीच्यांनी माझ्या बाजूला येऊन उभं राहावं. ते त्याचा शब्द ऐकताच निरनिराळ्या ठिकाणाहून बारा तरुण पुढे आले. ते सर्व दिसण्यास सभ्य पण शरीराने धष्टपुष्ट होते. त्यातील दोघे पुढील दरवाजाकडे आणि दुसरे दोघे मागील दरवाजाकडे वळले. बाकीचे आठ चारुहास जवळ येऊन बदमाशांकडे तोंड करून एका रांगेत उभे राहिले. चारुहासची ती तयारी पाहताच बदमाश एकत्र होऊन एका ठिकाणी उभे राहिले. जे या क्लबचे सभासद आहेत व ज्यांचा या बदमाशांशी संबंध नाही त्यांनी आपल्या जागेवर बसून राहावे, चारुहास म्हणाला. ते जर उठून उभे राहतील किंवा इकडे तिकडे होण्याचा प्रयत्न करतील तर त्यांना निष्कारण दुखापत होईल हे ध्यानात ठेवावे.
चला मित्रांनो, चारुहास आपल्या मित्रांना म्हणाला. चारुहासनं आपल्या खिशातून एक जाड चामड्याचा पट्टा काढला. त्याला खिळे ठोकलेले होते. बाकीच्या आठ जणांनी त्याचं अनुकरण करून आपले पट्टे काढून हातात घेतले आणि लष्करी शिस्तीने पुढे सरकले. मवाल्यांच्या आणि त्यांच्यामध्ये फक्त दहा फुटाचे अंतर होते. तोच क्लबमधील सर्व दिवे एकाएकी मालवले गेले आणि अंधार पडला. स्त्रिया व पुरुष मोठ्याने ओरडू लागले. तुम्ही त्यांच्या जागा पाहिल्या होत्याच, चारुहास म्हणाला. चला. आणि त्यानंतर बिंदुमाधव क्लबात रणधुमाळी माजली. चारुहासच्या मित्रांनी अवघ्या पंधरा मिनिटात पद्धतशीर हल्ला करून मवाल्यांना अगदी जबरदस्त करून टाकले. पंधरा मिनिटं किंकाळ्या, विवळणे, धडपडणे सारखे ऐकू येत होते. थांबा मित्रांनो, चारुहास म्हणाला. जागच्या जागी आता उभे राहा, गोल उभे राहा. कोण जर चालून आला तर त्याला खरपूस प्रसाद द्या. मी दिवे लावण्याची व्यवस्था करतो. नंतर तो पुन्हा मोठ्याने म्हणाला, बिंदू माधव, दिवे लावा. काही वेळातच दिवे लागले. सर्वत्र शांतता पसरली. चारुहासनं पाहिले, मवाल्यांपैकी प्रत्येकाला चांगला खरपूस मान मिळाला होता, पण त्यात त्याचा एक साथीदार खाली पडला होता. तुमच्यापैकी एकानं त्या विनोदला जरा शुद्धीवर आणण्याची खटपट करावी, चारुहास म्हणाला. त्यानं टेबलाकडे अपेक्षेने पाहिले, तो देवराव कुठे दिसेना. सुहासिनी मात्र अद्यापि बेशुद्ध स्थितीत पडली होती. मित्रांनो, जागा न सोडता तयारीत उभे असा. मवाल्यांची पुरती खोड मोडली आहे की काय ते आपल्याला अद्यापि माहिती नाही. चारुहास एका कोपऱ्यात थरथरत उभा असलेल्या नोकराला म्हणाला, बिंदू माधव कुठे आहे? ते त्या खोलीत खाली पडलेत. मी दिवा लावायला गेलो तेव्हा त्यांना पाहिलं. चारुहास धावत त्या खोलीत शिरला. बिंदू माधव खाली पडला होता. त्याच्या कपाळावर मोठं टेंगूळ आलं होतं. त्यानं त्याला तपासलं आणि नोकराला म्हणाला, याच्या डोक्यावर ते शुद्धीवर येईपर्यंत बर्फ लावत बस. चारुहास तिथून बिंदू माधवच्या बैठकीच्या खोलीत शिरला आणि तिथून गावदेवी पोलीस स्टेशनला फोन केला. इन्स्पेक्टर राव, मी चारुहास मोहिते बोलतोय. तुम्ही बरेचसे पोलीस आणि एक मोठी गाडी घेऊन या बिंदू माधव क्लबमध्ये. क्लबमध्ये बऱ्याच मावाल्यांनी गडबड माजवण्याचा प्रयत्न केला होता. त्यातील बरेच मी झोपवून ठेवलेत. आह, झोपवून ठेवलेत? तुम्ही कोणाला ठार तर नाही ना केलं? बरं बरं बरं, मी येतो पाच मिनिटात, इन्स्पेक्टर राव म्हणाले. टेलिफोन खाली ठेवून चारुहास पुन्हा क्लबच्या मुख्य दिवाणखान्यात परतला. तो सभासदांना उद्देशून म्हणाला, आता पोलीस येतील, ते येईपर्यंत कोणी आपल्या जागेवरून हलू नका. सभासदांच्या चेहऱ्यावरून कधी एकदा क्लबमधून पाय काढतो असं त्यांना झालं होतं. विनोद शुद्धीवर आलेला पाहून चारुहासला बरं वाटलं, पण तितक्यात त्याला आठवण येऊन तो म्हणाला, मिस भोसले कुठे आहेत?
चारुहासनं सर्वत्र शोधलं. ती स्त्रियांच्या खोलीत बेशुद्ध होऊन पडली होती. तिच्या कपाळावर प्रहार झाला होता आणि त्यातून रक्त येत होतं. बाजूची एक खिडकी उघडी होती. त्या खोलीत वसुंधरा गडबड सुरू झाल्यानंतर घुसली असावी व त्या खोलीतूनच खिडकी वाटे देवराव बाहेर पडला असावा व जाताना त्यानं वसुंधरेच्या डोक्यावर फटका मारला असावा हे चारुहासनं जाणलं. त्यानं रागाने ओठ चावले व लागलीच आपल्या दोन मित्रांना बोलवून वसुंधरेला उपचार करून शुद्धीवर आणण्यासाठी सांगितलं. तोच पोलीस तिथे आल्याची त्याला बातमी मिळाली. इन्स्पेक्टर राव चारुहासला पाहताच ते म्हणाले, या क्लबला झालंय तरी काय? जेव्हा पाहावं तेव्हा इथे काहीतरी गडबड असते. आज तर मोठं युद्धच झाल्यासारखं दिसतंय. इन्स्पेक्टर राव, सविस्तर हकीकत मी तुम्हाला नंतर सांगेन, चारुहास म्हणाला. बिंदू माधव बरेच पैसे मिळवतोय पाहून काही बदमाशांनी दरमहा त्याच्याकडून उत्पन्नाचा अर्धा हिस्सा मिळावा म्हणून मागणी केली आणि ती मागणी कबूल करावी म्हणून ते मागले दोन अत्याचार करण्यात आले होते. त्यानंतर बिंदू माधवने ती केस माझ्यावर सोपवली. आज त्यांनी मला बराच चोप देण्याचा विचार केला होता. मी माझे स्वतःचे संरक्षण करू शकत नाही तर बिंदू माधवचे कसे करणार हे त्यांना बिंदू माधवला पटवून द्यायचं असेल. मला ही बातमी लागताच मी माझ्या व्यायामशाळेतील काही मित्रांना इथे घेऊन आलो होतो. त्याचा हा परिणाम आहे. मी आता काय करावं असं तुम्हाला वाटतंय? इन्स्पेक्टरांनी विचारलं. या मवाल्यांना उचलून तुम्ही तुमच्या कोठडीत डांबून ठेवा. बिंदू माधवचा हा खाजगी क्लब आहे. यांना आत घुसून दंगल उडवण्याचा काही अधिकार नव्हता. हे इतके साथीदार पकडले गेल्यानंतर त्यांच्या मुख्याच्या नाड्या आवळल्या जातील, चारुहास म्हणाला. पण त्यांच्या मुख्यालाच तर मला पकडायचंय. तो कोण आहे ते मला सांगा. तुम्हाला अर्थात त्याची कल्पना असेलच. मला त्या माणसाबद्दल साधारण कल्पना आहे, पण तो अतिशय धूर्त आहे. त्याला बरोबर कचाट्यात आणता येईल अशी व्यवस्था झाली की मी तुम्हाला त्यांचे नाव सांगेन. बरं बुवा, ठीक आहे, राव म्हणाले. त्यांनी त्या अर्धबेशुद्ध मवाल्यांना आपल्या माणसांकरवी मोटारीत चढवले. त्यांना हातकड्या घातल्या आणि त्यांची रवानगी करण्याचे चालू असताना चारुहासनं आपल्या डॉक्टरांना फोन करून तातडीने बोलवले, कारण अद्यापही वसुंधरा किंवा सुहासिनी शुद्धीवर आल्या नव्हत्या. आपलं काम संपवून राव परत आले तेव्हा चारुहास वसुंधरेजवळ उभा असलेला दिसला. हा, ही काय भानगड? त्या दोघी दंगलीत जखमी झाल्या. मी माझ्या डॉक्टरांना बोलवलंय, चारुहास म्हणाला. खुद्द बिंदू माधव पण बेशुद्ध पडलाय. चला आपण त्याला जाऊन बघू. ते तिथे पोचले तेव्हा नुकताच बिंदू माधव शुद्धीवर येत होता. तो उठून बसल्यावर चारुहास म्हणाला, बिंदू माधव, आज तुमच्या क्लबमध्ये पुन्हा गोंधळ झाला याबद्दल मला वाईट वाटतंय, पण त्यामुळे आपला बराच कार्यभाग झाला ही गोष्ट तुम्ही लक्षात घेतली पाहिजे. तुम्ही बेशुद्ध कसे पडलात पण?
तुम्ही तयारीनिशी आलात हे मला माहीत नव्हते, पण जेव्हा तुमचे जवान उभे राहिले तेव्हा मी दिव्याच्या मुख्य स्विचजवळ उभा होतो. बदमाशांनी दिवे मालवण्याचा प्रयत्न करू नये व प्रकाशात त्यांना चांगलं झोडपून काढता यावं म्हणून मी इथे थांबलो होतो. पण तेवढा तो बदमाश देवराव तिथे आला. त्यानंच काहीतरी माझ्या डोक्यावर मारलं. हा देवराव कोण? बदमाशांच्या मुख्याचा उजवा हात. त्यानं बिंदू माधवला बेशुद्ध करून ऐनवेळी दिवे मालवले. आम्हाला अंधारातच आमचे काम करावे लागले. अंधार पडल्यानंतर देवराव माझ्या मैत्रिणीवर फटका मारून तो खिडकीवाटे पसारा झाला. मला त्याचं वर्णन सांगा, मी त्याला पकडण्यासाठी आमचे जाळे पसरवतो, राव म्हणाले. पण तसे केले तर तुम्ही कदाचित त्याला माझ्या अगोदर पकडाल. नाही राव, त्या बदमाशाला गाठून मला माझ्या मैत्रिणीला मारल्याबद्दल प्रथम चांगला सूड उगवायचा आहे. ते माझे काम उरकले की नंतर मी त्याला तुमच्या स्वाधीन करेन. म्हणजे त्याचा एखादा हातपाय मोडून देणार की काय? चारुहास हसला. तो म्हणाला, इन्स्पेक्टर साहेब, बिंदू माधवच्या बिचाऱ्या सभासदांचा निष्कारण खोळंबा झालाय. त्यांना आधी बाहेर जाऊ द्या. सर्व सभासदांच्या नावाच्या पत्रिका तपासून एकेकाला बाहेर काढण्यात आलं. ते सर्व सुटकेचा निश्वास सोडून तिथून पळत बाहेर पडले. नंतर चारुहासनं त्याच्या मदतीला धावून आलेल्या व्यायामशाळेतील मित्रांचे आभार मानून त्यांनाही रवाना केलं. त्याचवेळी डॉक्टर आले आणि त्यांनी सुहासिनीला आणि वसुंधरेलाही तपासून काही औषधोपचार केले. बऱ्याच वेळानं वसुंधरा शुद्धीवर आली. तिला तिच्या घरी नेताना चारुहास म्हणाला, मिस भोसले, ज्यांनी तुमच्या अंगावर हात टाकला त्याचा मी भरपूर सूड उगवणार आहे. माझ्यामुळे तुम्हाला त्रास दुःख सहन करावं लागलं याबद्दल मी तुमची माफी मागतो.